Hello everyone, welcome back to this video. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण रोज जी वेगवेगळ्या प्रकारची Marathi वाक्ये बोलत असतो त्या Marathi वाक्ये मग इंग्रजीतून कशी बोलायची ते समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता इथे बघा, मी हे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेलं आहे, मी आज सकाळी ती बातमी ऐकली. बघा आता सर्वात आधी सेंटेन्स वाचल्यानंतर ते जे सेंटेन्स आहे ते कोणत्या काळातलं आहे ते आधी बघायचं. तो काळ समजल्याशिवाय तुम्हाला ते Marathi वाक्य इंग्रजीत ट्रान्सलेट करता येणार नाही. काळ समजला म्हणजेच मग इंग्रजीतून त्या काळाची रचना तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे आणि त्या रचनेनुसारच मग तुम्ही ते वाक्य इंग्रजीत ट्रान्सलेट करू शकता. तर आता इथे बघा, सर्वात आधी मग हे जे Marathi वाक्य आहे त्या वाक्यातला शेवटचा शब्द काय असतो? क्रियापद असतो. मग तर क्रियापद बघायचं काय आहे, बातमी ऐकली. ऐकली हे क्रियापद आहे. आता बघा, क्रियापदाचं शेवटचं अक्षर ल, ला, ली, ले यापैकी कोणतंही जर असेल तर अशा वेळेस तो भूतकाळ असतो आणि आपण Marathi जे वाक्य बोलत असतो त्याचा काळ आपण सहजपणे ओळखू शकतो, कारण इथे काळाचा सुद्धा उल्लेख केलेला आहे की सकाळी ऐकली म्हणजेच भूतकाळ झाला, यावरून आपल्याला सहज कळू शकते. तर आता बघा, मग हे साध्या भूतकाळातलं वाक्य आहे. मग आधी त्याची रचना मग इंग्रजीतून कशी येणार आहे ते सर्वात आधी आपण लिहून घेणार आहोत. तर सर्वात आधी तर कोणतंही वाक्य इंग्रजीत ट्रान्सलेट करताना सर्वात आधी आपण काय घेत असतो? सब्जेक्ट. सब्जेक्ट त्यालाच काय म्हणतात इंग्रजीमध्ये? कर्ता. त्यानंतर हा भूतकाळ असल्यामुळे क्रियापदाचे दुसरे रूप घेतले जाते, त्यालाच आपण काय म्हणत असतो? व्ही टू फॉर्म. आणि त्यानंतर आपण घेत असतो ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच त्याला आपण म्हणत असतो कर्म. मराठीमध्ये काय म्हणत असतो? सॉरी, ऑब्जेक्ट म्हणजेच काय, त्याला आपण म्हणत असतो कर्म. आता ही जी रचना दिलेली आहे सब्जेक्ट, व्ही टू आणि ऑब्जेक्ट, यानुसार आता आपण हे वाक्य इंग्रजीत ट्रान्सलेशन करणार आहोत. मग सर्वात आधी सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? मी. मग मीला इंग्रजीतून काय म्हणतात? I. I हा शब्द इंग्रजीतून वापरला जातो. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे व्ही टू फॉर्म म्हणजेच काय सांगितलं मी की क्रियापदाचे दुसरे रूप. मग आता आधी क्रियापद कोणतं आहे? आधीच सांगितलं मी, क्रियापद शेवटचा शब्द ऐकली म्हणजेच मूळ क्रियापद काय आहे? ऐकणे. ऐकण्यासाठी आपण मग इंग्रजीत हिअर हा शब्द वापरत असतो. मग त्याचा आपल्याला दुसरं रूप घ्यायचं आहे, ते आहे हर्ड. हिअरचा V two form H E A R D, hear H E A R hear म्हणजेच ऐकणे आणि H E A R D heard म्हणजेच ऐकली. I heard, मी ऐकली. मग काय ऐकली? ऑब्जेक्ट काय आहे? कर्म काय आहे? ती बातमी. बघा आता ती बातमी म्हणजेच आपण त्यासाठी वापरणार आहोत That news. बातमीसाठी आपण न्यूज हा शब्द वापरत असतो इंग्रजीमध्ये. I heard that news, मी ती बातमी ऐकली. आता राहिलेले जे शब्द असतात ते आपण काय करतो की ऑब्जेक्ट नंतर घेत असतो. मग ते कोणते आहे? आज सकाळी. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? This morning, M O R N I N G. बघा, this morning. This morning म्हणजे ह्या सकाळी, त्याचाच अर्थ काय होतो की आज सकाळी. म्हणजेच I heard that news this morning, मी आज सकाळी ती बातमी ऐकली. अशा प्रकारे मग याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन झालेलं आहे. आज सकाळी यासाठी आपण this morning हा शब्द वापरलेला आहे, हे लक्षात ठेवायचं. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, त्यांनी एक नवीन घर विकत घेतले आहे. बघा आता आपण एखाद्याला सांगत असतो की त्यांनी आता एक नवीन घर विकत घेतले आहे. आता इथे बघा, सर्वात शेवटचा शब्द म्हणजेच क्रियापद कोणता आहे? आहे. आहे म्हणजेच हा वर्तमान काळ आहे, हे लक्षात घ्यायचं. आणि त्यानंतर विकत घेतले आहे, घेतले आहे म्हणजे विकत घेण्याची क्रिया ही काय झालेली आहे? पूर्ण झालेली आहे. म्हणून हा कोणता काळ आहे? वर्तमान काळ आहे आणि क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजेच हे पूर्ण वर्तमान काळातलं वाक्य आहे, लक्षात घ्यायचं. आता मग पूर्ण वर्तमान काळ त्यालाच आपण इंग्रजीत प्रेझेंट परफेक्ट टेन्स असं म्हणतो. मग त्याचं स्ट्रक्चर म्हणजेच रचना कशी असते ते सर्वात आधी आपण लिहिणार आहोत. सर्वात आधी तर आपण काय घेत असतो? सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घेत असतो, वाक्यातला कर्ता, Marathi वाक्यातला कर्ता. त्यानंतर हॅज किंवा हॅव, वर्तमान काळ आहे म्हणून आपण आहेसाठी इथे काय वापरणार आहोत? हॅज किंवा हॅव. कर्त्यानुसार आपण हॅज किंवा हॅवचा वापर करणार आहोत आहेसाठी, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर आता हा पूर्ण वर्तमान काळ आहे, त्यामुळे आपण क्रियापदाचे तिसरे रूप घेत असतो, त्यालाच आपण व्ही थ्री फॉर्म असं म्हणतो. मग पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ किंवा पूर्ण भविष्यकाळ कोणताही काळ असला तरी त्या ठिकाणी क्रियापदाचे तिसरे रूपच वापरले जाते, व्ही थ्री फॉर्मच वापरला जातो. हे प्रत्येक वेळेला मी तुम्हाला सांगतच असते, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर सर्वात शेवटी घ्यायचं असते ऑब्जेक्ट आणि मग फुल स्टॉप. अशा प्रकारे या वाक्याचं मराठीतून इंग्रजीमध्ये करताना स्ट्रक्चर असणार आहे. तर सब्जेक्ट कोणता आहे सर्वात आधी? कर्ता कोणता आहे? त्यांनी. त्यांनीसाठी आपण इंग्रजीत दे हा शब्द वापरत असतो. मग आता दे नंतर आपण काय घेत असतो? अर्थातच हॅव घेत असतो, करतो म्हणून आपण इथे घेणार आहोत they have. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचे आहे? व्ही थ्री फॉर्म म्हणजेच काय सांगितलं मी? क्रियापदाचे तिसरे रूप. मग आता क्रियापद बघायचं, विकत घेतले म्हणजेच मूळ क्रियापद काय आहे? विकत घेणे. मग विकत घेणे यासाठी इंग्रजीत आपण बी यू वाय बाय हा शब्द वापरतो. मग त्याचा आपण तिसरा फॉर्म घेणार आहोत, तिसरं रूप घेणार आहोत बाय.
फर्स्ट फॉर्म. नंतर सेकंड फॉर्म काय असतो? बॉट. आणि थर्ड फॉर्मसुद्धा काय आहे मग? बॉटच आहे. B O U G H T. They have bought. त्यांनी विकत घेतले आहे. काय विकत घेतले आहे? ऑब्जेक्ट काय आहे? कर्म काय आहे? एक नवीन घर. मग एकसाठी तर अर्थात आपण ए आणि नवीनसाठी वापरत असतो न्यू आणि घर H O U S E house. बघा, they have bought a new house. त्यांनी एक नवीन घर विकत घेतले आहे. आता तुम्ही इथे घराऐवजी जे काही न विकत घेतलं असेल ते सुद्धा टाकू शकता की कार विकत घेतली आहे. They have bought a new car. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा. तू माझे मन दुखावले आहेस किंवा तू मला दुखावले आहेस असं सुद्धा आपण म्हणत असतो. म्हणजेच काय तर तू माझे मन दुखावले आहेस. आता हा काळ कोणता आहे ते ओळखायचा आधी. सर्वात शेवटचा शब्द क्रियापद कोणता आहे? आहेस, म्हणजेच हा वर्तमान काळ आहे. आणि दुखावले आहे म्हणजे ही क्रिया पूर्ण झालेली आहे. दुखावले आहेस म्हणजेच हा सुद्धा कोणता काळ आला मग? पूर्ण वर्तमान काळ म्हणजेच प्रेझेंट परफेक्ट टेन्स. आता याचं स्ट्रक्चरसुद्धा कसं असणार आहे? हे सुद्धा प्रेझेंट परफेक्टमधलंच पूर्ण वर्तमान काळातलंच वाक्य आहे. हे सुद्धा पूर्ण वर्तमान काळातलंच वाक्य आहे. त्यामुळे याचं स्ट्रक्चरसुद्धा इथे सेम येणार आहे. सर्वात आधी तर सब्जेक्ट म्हणजेच काय? कर्ता. त्यानंतर हॅव किंवा हॅज घ्यायचं असते की हॅज किंवा हॅव किंवा हॅव किंवा हॅज असं असलं तरी चालते. मग त्यापैकी एक कर्त्यानुसार आपल्याला घ्यायचं असते. त्यानंतर घ्यायचं असते क्रियापदाचे तिसरे रूप आणि सर्वात शेवटी मग आपण काय घेत असतो? ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय? आपण त्याला काय म्हणतो? कर्म. आता इथे बघा, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण इंग्रजीत वापरतो यू आणि यू नंतर मग काय वापरत असतो आपण? You have. You have. त्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे तिसरे रूप म्हणजेच व्ही थ्री फॉर्म इथे मी लिहिलेला आहे. आता इथे क्रियापद आहे मन दुखावले, म्हणजेच मन दुखावणे हा मूळ हे मूळ क्रियापद आहे. मग त्यासाठी आपण हर्ट हा शब्द वापरत असतो. H U R T hurt. You have hurt, तू दुखावले आहेस. कोणाला? काय दुखावले आहेस? ऑब्जेक्ट काय आहे? कर्म काय आहे? माझे मन, माझे मला. म्हणून आपण काय घेणार आहोत? You have hurt me. तू माझे मन दुखावले आहेस. You have hurt me. Hurt हा शब्द आपण मन दुखावणे यासाठी वापरला आहे इथे. आणि इथे क्रियापद कोणता आहे? हर्ट. त्याचा तिसरा फॉर्मसुद्धा इथे हर्टच आलेला आहे, लक्षात ठेवायचं. You have hurt me अशा प्रकारे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, नेक्स्ट आहे क्वेश्चन. आम्ही कसे येऊ? बघा आता आम्ही कसे येऊ असा हा प्रश्न इथे विचारलेला आहे. मग आता हा प्रश्न कोणत्या काळातला आहे? कसे येऊ, कसे जाऊ, कसे खाऊ, म्हणजेच हा भविष्यकाळातला प्रश्न आहे, लक्षात ठेवायचं. शेवटचा शब्द जो आहे क्रियापद, त्यावरूनच आपल्याला कळते की हे कोणत्या काळातलं वाक्य आहे किंवा कोणत्या काळातला प्रश्न आहे. कसे येऊ म्हणजेच हा हा भविष्यकाळातला प्रश्न आहे. आणि त्याचप्रमाणे इथं प्रश्नार्थक शब्द दिलेला आहे कसे, म्हणजेच हा प्रश्न डब्ल्यू एच टाईपचा प्रश्न आहे. म्हणजेच याची सुरुवात कशाने होईल? डब्ल्यू एच वर्डने, प्रश्नार्थक शब्दाने होईल. मग आता याचं स्ट्रक्चर कसं येईल? सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळातला हा प्रश्न आहे. सर सर्वात आधी आपण काय घेणार? डब्ल्यू एच वर्ड घेत असतो. म्हणजेच काय तर प्रश्नार्थक शब्द इंग्रजीतला, जसे की what, why, when, how, why अशा प्रकारचे प्रश्न हे इंग्रजीत असतात, प्रश्नार्थक शब्द असतात. ते आपण इथे Marathi शब्द बघून त्यासाठी आपण इंग्रजी शब्द मग इथे वापरायचा आहे. त्यानंतर आपण इथे भविष्यकाळ असल्यामुळे सहायकारी क्रियापद म्हणून काय वापरत असतो? विल. त्यानंतर आपण घेत असतो सब्जेक्ट, त्यालाच आपण काय म्हणतो? कर्ता. त्यानंतर घेत असतो क्रियापदाचे पहिले रूप, म्हणजेच आपण इथे व्ही वन फॉर्म शॉर्टमध्ये लिहित असतो. आणि त्यानंतर घेत असतो ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. आणि सर्वात शेवटी मग क्वेश्चन मार्क. आता डब्ल्यू एच वर्ड बघायचा. प्रश्नार्थक शब्द मराठीत कोणता आहे? कसे, कसा, कशी, कसे. त्यासाठी आपण मग कोणता प्रश्न शब्द वापरतो इंग्रजीमध्ये? How. How. त्यानंतर घ्यायचं आहे वेल, how well. त्यानंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? आम्ही. मग आम्हीसाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरतो शब्द? We. How will we. आणि त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप. मग क्रियापद येऊ हे क्रियापद आहे म्हणजेच येणे, त्यासाठी आपण कम हा शब्द वापरतो. तर आपल्याला व्ही वन फॉर्मच घ्यायचा आहे, म्हणून इथे काय येणार आहे? कमच येणार आहे आणि ऑब्जेक्ट नाही आहे. सर्वात शेवटी मग काय द्यायचं आहे? Question mark. बघा, how will we come, आम्ही कसे येऊ, अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीत विचारू शकता, how will we come. आता नेक्स्ट बघा लास्ट सेंटेन्स, त्याने पाहण्याचा प्रयत्न केला नाही. बघा आता हे सर्वात आधी सेंटेन्स बघायचं कोणत्या काळातलं आहे? त्याने पाहण्याचा प्रयत्न केला नाही. सर्वात आधी तर हा शेवटचा शब्द नाही आहे, म्हणजेच हे नकारार्थी वाक्य आहे, निगेटिव्ह सेंटेन्स आहे, नकारार्थी वाक्य, म्हणजे इथे नॉटचा वापर होणार आहे हे निश्चित झालं. त्यानंतर आता मग काळ कोणता आहे? नकारार्थी वाक्य तर आहे पण काळ बघायचा. मग केला नाही, केला, मी आताच तुम्हाला सांगितलं की क्रियापदाचं शेवटचा अक्षर ल, ला, ली, ले यापैकी जर असेल तर तो कोणता काळ असतो? भूतकाळ. म्हणजेच हे सिम्पल पास्टमधलं निगेटिव्ह सेंटेन्स आहे, साध्या भूतकाळातलं नकारार्थी वाक्य आहे. मग आता याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे ते आता आपण बघणार आहोत. सर्वात आधी तर आपण काय घेत असतो? सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय? कर्ता. आता इथे नकारार्थी वाक्य असल्यामुळे आपल्याला नॉटचा वापर करायचा आहे, परंतु नॉट आपल्याला डायरेक्ट घेता येणार नाही, तर सहाय्यकारी क्रियापदानंतर आपल्याला नॉट वापरायचं असते. मग सहाय्यकारी क्रियापद हा भूतकाळ आहे, त्यामुळे आपण डीडचा वापर इथे करणार आहोत आणि त्यानंतर मग घ्यायचं असते नॉट. बघा, did not हे वापरणार आहोत. कर्ता, त्यानंतर काय घ्यायचं आहे? Did not. त्यानंतर आपण घेत असतो क्रियापदाचे पहिले रूप. डीड आलेला आहे, त्यामुळे भूतकाळ जरी असला तरी क्रियापदाचे आपल्याला पहिले रूप वापरावं लागते. तसं पाहिलं तर आपण काय, तुम्ही काय म्हणाल की हा भूतकाळ आहे, मग भूतकाळात तर आपण व्ही टू फॉर्म वापरत असतो, क्रियापदाचे दुसरे रूप वापरत असतो. पण इथे व्ही वन फॉर्म का आलेला आहे मग? कारण इथे डीड आलेला आहे. डीड आलेला म्हणजे त्याच्या पुढचं जे क्रियापद असते त्याचा पहिला फॉर्म व्ही वन फॉर्म हा आपल्याला वापरावा लागतो. त्यानंतर घ्यायचं असते सर्वात शेवटी ऑब्जेक्ट. बघा, अशा प्रकारे या वाक्याची इंग्रजीत ट्रान्सलेट करताना रचना असणार आहे. आता इथे बघा, सब्जेक्ट कोणता आहे? त्याने. मग त्यानेसाठी आपण इंग्रजीत काय वापरत असतो? ही. ही हा शब्द वापरत असतो. त्यानंतर काय घ्यायचं आहे मग? Did not. He did not. बघा, त्यानंतर आता इथे बघा दोन क्रियापदं आलेले आहेत. आपल्याला व्ही वन फॉर्म वापरायचे, क्रियापदाचे पहिले रूप वापरायचे आहे. आता इथे दोन क्रियापदं आलेले आहेत. पाहण्याचा म्हणजेच मूळ क्रियापद पाहणे आणि प्रयत्न केला म्हणजेच प्रयत्न करणे. प्रयत्न करणे आणि पाहणे हे दोन क्रियापद आलेले आहेत. तर तेव्हा आपण अशा वेळेस कोणतं घेत असतो? हे शेवट शेवटचं जे असते ते घेत असतो. प्रयत्न करणे हे क्रियापद आपण did not नंतर वापरणार आहोत. मग प्रयत्न करणे त्यासाठी आपण ट्राय हा शब्द वापरतो. तो आपल्याला कसा घ्यायचा आहे? व्ही वन फॉर्ममध्येच, म्हणून आपण काय घेणार आहोत इथे? ट्राय. त्यानंतर he did not try. आता दुसरं क्रियापद कोणतं आहे? पाहण्याचा म्हणजेच पाहणे हे मूळ क्रियापद आहे, म्हणून आपण इथे घेणार आहोत he did not try to see. आता ऑब्जेक्ट इथे नाही आहे, म्हणून इथे काय द्यायचं आहे सर्वात शेवटी? Full stop. He did not try to see. त्याने पाहण्याचा प्रयत्न केला नाही. बघा, अशा प्रकारे दोन जर क्रियापदं आलेले असले तर आपण नंतरचं क्रियापद घेत असतो आणि हे आधी आलेलं क्रियापद सर्वात शेवटी घेत असतो, हे लक्षात ठेवायचं. He did not try to see अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण रोजच्या वापरातील जी वेगवेगळी Marathi सेंटेन्सेस आपण बोलत असतो ती मग इंग्रजीतून कशी बोलायची ते शिकलो. तेव्हा तुम्ही तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.